India 24 news express Marathi, आपली बातमी, आपला विश्वास, आपला आवाज.
डीपी भोसले कॉलेज कोरेगाव राष्ट्रीय सेवा योजना श्रमसंस्कार शिबिर मौजे मंगळापूर, तालुका कोरेगाव येथे संपन्न. बातमी येत आहे सातारा प्रतिनिधी अविनाश थोरवे यांच्याकडून. किशोर शिंदे प्रस्तुत सूरसंगीत ग्रुपचा सांस्कृतिक कार्यक्रम संपन्न झाला. दिनांक 28 जानेवारी 2025 रोजी डीपी भोसले कॉलेज कोरेगाव, राष्ट्रीय सेवा योजना आणि शिवाजी विद्यापीठ कोल्हापूर यांच्या संयुक्त विद्यमाने मौजे मंगळापूर, तालुका कोरेगाव येथे राष्ट्रीय सेवा योजनेचे श्रमसंस्कार शिबिर आयोजित करण्यात आले होते. कार्यक्रमाच्या सुरुवातीला डीपी भोसले कॉलेज कोरेगावचे NSS अधिकारी प्राध्यापक पाटील डी यांनी सर्व गायकांची ओळख आणि परिचय करून दिला. त्यानंतर NSS स्वयंसेवकच्या हस्ते सुरसंगीत ग्रुपचे गायक श्री किशोर शिंदे, प्राध्यापक धनंजय जाधव, श्री उमेश भोसले, सौ धनश्री बागडे, सौ स्वाती शेडगे यांचा शाल देऊन सत्कार करण्यात आला. तसेच मंगळापूर ग्रामपंचायतीचे सरपंच श्री घोरपडे साहेब यांचाही शाल देऊन सत्कार करण्यात आला. या सांस्कृतिक कार्यक्रमामध्ये सुरुवातीला महाराष्ट्र शासन पुरस्कृत आदर्शवंत गायिका आणि अभिनेत्री सौ धनश्री बागडे यांनी तुझ मागतो मी आता या गणेश वंदनेने सुरुवात केली. त्यानंतर सुरसंगीत ग्रुपचा निर्माते श्री किशोर शिंदे यांनी रयत गीत सादर केले. नंतर ग्रुपचे सहनिर्माते श्री उमेश भोसले, प्राध्यापक धनंजय जाधव, सौ स्वाती शेडगे यांनी मराठी हिंदी गीते गाऊन राष्ट्रीय सेवा योजनेतील विद्यार्थ्यांचे मनोरंजन केले. तसेच सुरसंगीत ग्रुपमधील श्री उमेश भोसले, सौ धनश्री बागडे, प्राध्यापक धनंजय जाधव, सौ स्वाती शेडगे यांनी स्वयंसेवकांची आवडीची फरमाईशीची गाणी गाऊन त्यांचे मनोरंजन केले. सदर कार्यक्रमास NSS मधील 200 विद्यार्थी विद्यार्थिनी आणि मंगळापूर गावातील ग्रामस्थ, डीपी भोसले कॉलेज कोरेगाव कॉलेजचे राष्ट्रीय सेवा योजने कमिटीतील प्राध्यापक गोसावी, ज्युनियर विभागाचे प्राध्यापक पवार सर आणि टीचिंग नॉन टीचिंग स्टाफ हजर होता. सूरसंगीत ग्रुपचे गेस्ट सिंगर प्राध्यापक धनंजय जाधव आणि सूरसंगीत ग्रुपचे निर्माते आणि कला व वाणिज्य महाविद्यालय पुसेगावचे मुख्य लिपिक श्री किशोर शिंदे यांनी डीपी भोसले कॉलेज कोरेगावचे प्राचार्य डॉक्टर LD Kadam यांनी आम्हाला या कार्यक्रम घेण्यास संधी दिली, याबद्दल त्यांचे आभार मानले. तसेच श्री किशोर शिंदे म्हणाले, सुरसंगीत ग्रुप मार्फत आम्ही सर्व सामाजिक संस्था, शैक्षणिक संस्था आणि आश्रमशाळा येथे मोफत कार्यक्रम घेत असतो. सूत्रसंचालन NSS अधिकारी प्राध्यापक पाटील DD यांनी केले. अशा पद्धतीने डीपी भोसले कॉलेज कोरेगावचे राष्ट्रीय सेवा योजनेतील शिबिर मोठ्या उत्साहात आणि आनंदात यशस्वीरित्या पार पडले.
निळसर चंचल पाण्यावरती, निळसर चंचल पाण्यावरती, लईत एका तरंग उठती. निळसर चंचल पाण्यावरती, लईत एका तरंग उठती. छंद कधी कळणार तुला, छंद कधी कळणार तुला, नाचनाट्याच्या लागला. सांग कधी कळणार तुला.